गडचिरोली मुख्यमंत्र्यांनी इच्छा व्यक्त केलेली होती, त्यांचं स्वप्न होतं. याआधी सुद्धा त्यांनी गडचिरोलीचं पालकमंत्रीपद घेतलेलं होतं आणि जो महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा, प्रगतीपासून विकासापासून अतिशय मागे असलेला जिल्हा म्हणून ज्या गडचिरोलीची ओळख आहे त्या जिल्ह्याला फर्स्ट जिल्हा करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केलेला होता. आणि इकडे बघा, मुंबई शहरात एकनाथ शिंदे ठाणेचे पण palakmantri आणि मुंबई शहराचे पण palakmantri, रत्नागिरीचे palakmantri उदय सामंत असणार आहेत, नागपूरचे चंद्रशेखर बावनकुळे. गडकरींनी आधी सांगितलं होतं की चंद्रशेखर बावनकुळे नागपूरचे palakmantri असणार आहेत, तर मुंबई उपनगराचे आशिष शेलार हे palakmantri असणार आहेत. मुंबई आणि ठाणे या दोन शहरांचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे माजी मुख्यमंत्री, आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्याकडे हे पालकमंत्रीपद गेलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षा होती याची, palakmantri पद कधी जाहीर होणार, आणि नुकतंच मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं, इतर नेत्यांनी सांगितलं होतं लवकरच याच्याबद्दलची घोषणा होईल आणि अखेर तिन्ही पक्षांमध्ये एकमत झाल्यानंतर या palakmantri पदांचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि जे palakmantri पद आता देण्यात आलेले आहे त्यानुसार बघा, मुंबई शहर आणि ठाणे याचे palakmantri असणार आहेत एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, रत्नागिरीचे palakmantri असतील उदय सामंत आणि त्याचबरोबर नागपूरमध्ये चंद्रशेखर बावनकुळे आणि आशिष शेलार मुंबई उपनगराचे palakmantri असणार आहेत. तर शिवसेनेकडे यावेळी मुंबई शहर गेलेल्या मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावरती शिवसेनेसाठी हा एक मोठा दिलासा म्हणावा लागेल, कारण याच्या आधी मुंबई शहरा हे ठाकरेंच्या तिकडे म्हणजे आदि आदित्य ठाकरे होते आणि आता आपण बघतोय की एकनाथ शिंदे यांच्याकडे palakmantri पद आलेलं. पुढच्या काही काळामध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती त्यांच्याकडे हे palakmantri पद जाणं अतिशय महत्त्वाचं मानलं जात आहे. शिवाय ठाणे शहर जिथं भाजपनं सुद्धा दावा केलेला होता, भाजपला सुद्धा ठाणे हवं होतं, पण ते ठाणे राखण्यामध्ये हे एकनाथ शिंदे यांना शिवसेनेला पर्यायानं यश आलेलं आहे. उदय सामंत रत्नागिरीचे palakmantri, चंद्रशेखर बावनकुळे नागपूरचे palakmantri, आशिष शेलार मुंबई उपनगरचे palakmantri आहेत. पटापट आपण जाणून घेतोय, जसजशी ही नावं येत आहेत तसतशी तुमच्यापर्यंत ही नावं पोहोचवतोय. आणि आता palakmantri पदाच्या संदर्भातली ही घोषणा झालेली आहे. याच्यात देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीचे palakmantri असणार आहेत, अजित पवार बीड आणि पुण्याचे palakmantri, संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगरचे palakmantri असणार आहेत, रायगडच्या palakmantri आदिती तटकरे आहेत. आणि ह्या पालकमंत्र्यांपदामध्ये मोठी रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळालेली होती आणि या रस्सीखेचीमध्ये खरं तर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. मी पुन्हा एकदा आपल्याला ही सगळी मंत्र्यांची आणि आकडेवारी सांगतो. गडचिरोलीमध्ये देवेंद्र फडणवीस हे असणार आहे. ठाण्यात एकनाथ शिंदे, मुंबई शहरमध्ये एकनाथ शिंदे, पुण्यात अजित पवार, तर जालन्याच्या palakmantri पंकजा मुंडे असणार आहेत. जालना पंकजा मुंडे या palakmantri, सिंधुदुर्ग नितेश राणे, धाराशिव प्रताप सरनाईक, शंभूराज देसाई सातारा, यवतमाळचे palakmantri असतील संजय राठोड, नाशिकचे palakmantri असणार आहेत गिरीश महाजन, पालघरचे palakmantri असणार आहेत गणेश नाईक, त्याचबरोबर जळगावचे palakmantri गुलाबराव पाटील असणार आहेत. सांगलीचं पालकमंत्रीपद चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे जात आहे आणि वाशिममध्ये हसन मुश्रीफ palakmantri असणार आहेत. त्यानंतर अहिल्यानगर राधाकृष्ण विखे पाटील हे palakmantri असतील. अमरावतीचे palakmantri सुद्धा नागपूर आणि अमरावतीचे palakmantri चंद्रशेखर बावनकुळे असणार आहेत. नांदेडचे palakmantri अतुल सावे असणार आहेत आणि जालन्याच्या palakmantri या पंकजा मुंडे, धुळ्याचे palakmantri असणार आहेत जयकुमार रावल, त्याचबरोबर साताऱ्याचे palakmantri शंभूराज देसाई, रायगड आदिती तटकरे, लातूर शिवेंद्रराजे भोसले हे लातूरचे palakmantri असणार आहेत. गेल्यावेळी लातूरचे palakmantri होते गिरीश महाजन, यावेळी मात्र लातूरला नवा पाल-, palakmantri मिळालेला आहे. लातूरचे palakmantri शिवेंद्रराजे भोसले असणार आहेत. नंदुरबारचे palakmantri असतील माणिकराव कोकाटे, सोलापूरचे palakmantri आहेत जयकुमार गोरे, हिंगोलीचे नरहरी झिरवाळ, नरहरी झिरवाळ यांना हिंगोली देण्यात आलेला आहे. भंडाऱ्याचे palakmantri असणार आहेत संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगरचे palakmantri संजय शिरसाट, धाराशिवचे palakmantri प्रताप सरनाईक, बुलढाण्याचे palakmantri मकरंद जाधव, सिंधुदुर्गचे palakmantri नितेश राणे, अकोल्याचे palakmantri आकाश फुंडकर असणार आहेत. गोंदियाचे palakmantri बाबासाहेब पाटील असणार आहेत. लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार असलेले आणि त्याचबरोबर विद्यमान सहकार मंत्री असलेले बाबासाहेब पाटील यांना गोंदियाचं palakmantri देण्यात आलेलं आहे. पण लातूर मात्र भाजपकडे ठेवण्यात आलेलं आहे. लातूर हे भाजपनं आपल्याकडे ठेवलेलं आहे आणि तिथं विद्यमान मंत्री आहेत, सहकार मंत्री असून सुद्धा बाबासाहेब पाटील यांना गोंदियाचं palakmantri पद देण्यात आलेलं आहे. कोल्हापूरचे palakmantri असणार आहेत प्रकाश आबिटकर आणि सहपालकमंत्री देण्यात आलेत कोल्हापूरला. तिथं सहपालकमंत्री हे भाजपच्या असतील श्रीमती माधुरी मिसाळ. माधुरी मिसाळ गडचिरोलीचे palakmantri सहपालकमंत्री असणार आहेत. म्हणजे गडचिरोलीचे palakmantri देवेंद्र फडणवीस आहेत, पण तिथं एक सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांच्या रूपाने असणार आहे. वर्ध्यामध्ये डॉक्टर पंकज भोयर हे वर्ध्याचे palakmantri असतील आणि परभणीच्या palakmantri असणार आहेत मेघना बोर्डीकर.
भाजपकडे हे पालकमंत्रीपद गेलेलं आहे परभणीचं. मी पुन्हा एकदा अतिशय वेगानं आपण जाणून घेऊया. गिरीश महाजन नाशिकचे, हसन मुश्रीफ वाशिम, नरहरी झिरवाळ हिंगोली, चंद्रकांत पाटील सांगली. पुन्हा एकदा अतिशय वेगवानपणे या सगळ्या जिल्ह्यांचे पालकमंत्री कोण आहेत हे जाणून घेऊया. सुरुवातीला देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री, गडचिरोलीचे पालकमंत्री, त्यांचं स्वप्न होतं आणि त्यांनी त्यांची इच्छा पूर्ण झाली आहे. ठाणे एकनाथ शिंदे, मुंबई शहर एकनाथ शिंदे, पुणे अजित पवार, बीड अजित पवार, नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, अमरावती चंद्रशेखर बावनकुळे, अहिल्यानगरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे पालकमंत्री असतील, वाशिममध्ये हसन मुश्रीफ पालकमंत्री असतील, सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील, नाशिकमध्ये गिरीश महाजन यांच्याकडे पालकमंत्रीपद गेलंय, पालघर गणेश नाईक पालघरचे पालकमंत्री असतील. खरं तर त्यांना ठाण्याचं पालकमंत्री व्हायचं होतं, पण यावेळी ते गणेश नाईक हे पालघरचे पालकमंत्री झालेत. जळगावमध्ये गुलाबराव पाटील पालकमंत्री आहेत, यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड असणार आहेत. मुंबई उपनगरमध्ये आशिष शेलार हे पालकमंत्री आहेत, तर मंगल प्रभात लोढा हे सहपालकमंत्री आहेत. बघा, रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत आहेत, धुळ्यात जयकुमार रावल आहेत, जालन्यात पंकजा मुंडे या पालकमंत्री आहेत, नांदेडमध्ये अतुल सावे पालकमंत्री आहेत, चंद्रपूरमध्ये अशोक उईके आहेत, नांदेडमध्ये अतुल सावे आहेत, साताऱ्यात शंभूराज देसाई आहेत, रायगडमध्ये आदिती तटकरे आहेत, लातूरमध्ये शिवेंद्रराजे भोसले आहेत, नंदुरबारमध्ये माणिकराव कोकाटे आहेत, सोलापुरात जयकुमार गोरे आहेत, हिंगोलीत नरहरी झिरवाळ आहेत, भंडाऱ्यात संजय सावकारे आहेत. पण या सगळ्यामध्ये धनंजय मुंडे यांना मात्र पालकमंत्री पद कुठलंही मिळालेलं नाहीये. बीडचं पालकमंत्री पद अजित पवार यांच्याकडे गेलंय. धनंजय मुंडेंचा पत्ता कट झाला. धनंजय मुंडे हेच बीडचे पालकमंत्री होतील अशी शक्यता होती, पण हे सगळं प्रकरण घडल्याच्या नंतर त्यांना मोठा राजकीय सेटबॅक बसला आणि मुंडेंकडे जे बीडचं पालकमंत्री होतं जाणार होतं ते अजित पवार यांच्याकडे गेलेलं आहे. न्यूज एटीन लोकमतनं पहिल्यांदा महाराष्ट्राला दहा दिवसापूर्वीच ही बातमी दिलेली होती की बीडचं पालकमंत्री पद हे अजित पवार यांच्याकडे जाणार आहे आणि पुन्हा एकदा न्यूज एटीन लोकमतची ही बातमी तंतोतंत खरी ठरली आहे आणि बीडचं पालकमंत्री अजित पवार असणार हे स्पष्ट झालंय. त्यामुळे सरकार स्थापन होऊन सुद्धा अनेक दिवस निराधार असलेल्या जिल्ह्यांना अखेर त्यांचा पालक मिळालाय, नवे पालकमंत्री मिळालेले आहेत. सगळ्यांचं अभिनंदन. आणि याचसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen lokmat.